आसमानों से उतर आई, आसमानों से उतर आई थी जो रात की रात, जिंदगी भर नहीं भूलेगी वो बरसात की रात.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
सक्सेस फिल्म अँड म्युझिक कंपनी प्रस्तुत किशोर रफी मुकेश बेस्ट सॉंग या महान गायक मोहम्मद रफी, मुकेश व किशोर कुमार यांच्या गीतांवर आधारित सदाबहार कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील एरंडवणे येथील सेवासदन सभागृह येथे 16 एप्रिल 2025 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सक्सेस फिल्म अँड म्युझिक कंपनीचे निर्माते व गायक जयकुमार यांनी केले होते. या कार्यक्रमामध्ये गायक व निर्माते जयकुमार, अजय राव, शंतनू पानसे, निरंजन नीर ठाकूर, प्रीती पेटकर या गायक गायिकांनी आपली बहारदार गीते सादर केली. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन मनीष गोखले यांनी केले. कार्यक्रमाचे स्थिर चित्रण रियाज शेख यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित संगीतप्रेमी प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
रख दे मुझको तू अपना दीवाना ही करके, रख दे मुझको तू अपना दीवाना ही करके,
नजदीक आजा फिर देखो तुझको जी भर के,
मेरे जैसे होंगे लाखों कोई तुझका ही नहीं है महबूब मेरे.
ओ महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है,
जो तू नहीं तो कुछ भी नहीं है महबूब मेरे.
तू पास ना कली के बहाने प्यार ना जता,
जाओ चलो बात ना बनाओ, भंवर के बहाने आँख ना लड़ाओ,
जाओ वो फासला, कली के बहाने प्यार ना जता।
जाओ चलो बात ना बनाओ, भंवर के बहाने आँख ना लड़ाओ जाओ।
रुत ऐसी आए कैसी,
ये पवन चली गली गली,
गुनगुना रहे हैं भंवरे कह रही है कली कली।
रंगों की बरखा है, खुशबू का साथ है,
किसको पता है अब दिन है कि रात है।
ला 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 ला, रंगों की बरखा है, खुशबू का साथ है,
किसको पता है अब दिन है कि रात है। लगी दुनिया ही, लगी दुनिया ही, आज सिमटती नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें।
तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे, नजारे हम क्या देखे।
नमस्कार. मी निर्माता, सक्सेस म्युझिकचा निर्माता आहे जयकुमार. आणि गेली 10 मध्ये 15 वर्ष मी असे संगीताचे हे प्रोग्राम्स मी करत आहे. आणि ही माझे सर्व सिंगर गेले 15-16 वर्ष माझ्याबरोबर आहेत आणि त्यांचे अनुभव आणि त्यांचे गायकी जी आहे यांनी पूर्ण त्यांची अभ्यासात्मक आहे. शास्त्रीय संगीताचे त्यांनी पूर्ण त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांनी ते एकदम विशारद आहेत. त्यामुळे त्यांचा हातभार बराचसा आमच्या कंपनीला लाभलेला आहे. आमच्याबरोबर ते गात आहेत आणि गातही राहतील. आणि असेच अशा प्रकारे येणाऱ्या काही वर्षांनी अजून काही वर्षानुवर्षे जोपर्यंत संगीत आहे, आपल्या मनामध्ये आहे, आपली ताकद आहे, तोपर्यंत आम्ही हे शो करीत राहू.
आजचा काय नेमका तुमचा प्लॅन होता? आजचा कुठे गायक आणि कार्यक्रमाचं टायटल?
नाही, आजचा प्लॅन टायटल असं होतं की हे समाजामध्ये आणि आपल्या या पूर्ण शहरामध्ये तिन्ही सिंगर्सचे श्रोते भरपूर आहेत आणि चाहते आहेत. त्यामुळे तिन्ही या सिंगरचा हा प्रोग्राम एकत्र ठेवून त्यांचे गाणे पुढे आणून त्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता येता यावा हा याचा मागे माझा उद्देश होता. त्यामुळे तेवढ्या संख्येने लोक आज उपस्थित होती. तिन्ही सिंगरचे श्रोते सर्व आलेले होते. त्यामुळे जरा आनंद वाटतो आणि त्यामुळे सक्सेससाठी यशस्वी बनाय वाटत आहे मला. Thank you.
Okay. Me Shantanu Panse, मी पुण्यात आहे आणि गेली 16-17 वर्ष मी संगीतामध्ये गाणी सादर करत आहे. हिंदी, मराठी सर्व प्रकारचे सुगम संगीताचे कार्यक्रम, गीत रामायणाचे कार्यक्रम सादर करत असतो. मी संगीत विशारद आहे आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर आमचे सर जयकुमारजी यांनी नेहमीच ते गेल्या, जसं त्यांनी सांगितलं की 15-16 वर्षांपासून वेगवेगळ्या थीम घेऊन ते कार्यक्रम प्लॅन करत असतात आणि नेहमी ते आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये संधी देतात. आमची जी काही कला आहे ती आम्ही सादर करू शकतो सरांमुळे आणि ते पूर्ण छान मॅनेजमेंट त्यांच्या शोची सगळ्या असते, प्रोग्रामची सगळ्या मॅनेजमेंट असते. वेगळी गाणी घेण्याचा आमचा नेहमी एक प्रयत्न असतो. तीच तीच गाणी रिपीट होऊ नये असा एक थोडा प्रयत्न असतो. त्यामुळे हे प्रोग्राम्स, आजचा एक कार्यक्रम खूप छान झाला. जशी सरांनी सांगितलं की त्यांची थीम जी होती किशोर, रफी आणि मुकेश तिघांनाही पसंत करणारे लोक जे होते ते सगळे आज बहुसंख्येने उपस्थित होते. त्यामुळे आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला आणि सरांना मी परत धन्यवाद देतो की कायम ते नेटाने हे करतायत, कारण प्रोग्राम करणं आणि एखाद दोन करणं आणि एवढी वर्ष करत राहणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सातत्याने ते करतात. त्याचं कुठलंही बर्डन ते आमच्यावर टाकत नाहीत. <laughs> नेहमी ते आम्हाला संधी देतात आणि पुढे जाण्यासाठी खूप प्रोत्साहन देतात. त्यामुळे मी सक्सेस फिल्म आणि सरांचे खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रीती पेठकर, गायिका. पुण्यात गेल्या 10 वर्षापासून गात आहे. भरपूर कार्यक्रम केले, म्हणजे वेगवेगळ्या ऑर्गनायझर्सबरोबर कार्यक्रम केले. पण जयकुमार सरांबद्दल एवढंच म्हणणं आहे की ते एकतर ऑर्गनाईज खूप छान करतात, स्वतः उत्साही कलाकार आहेत आणि आम्हाला सगळ्यांना छान एक प्लॅटफॉर्म देतात. त्यांच्याबरोबर एक वेगळा अनुभव असतो प्रत्येक वेळेला हे गाण्याचा. वेगवेगळ्या थीमवर काम करतात. तर जास्त काही न बोलता मी एवढं सांगेन की हे
आज तुमचे म्हणजे पूर्ण तिन्ही यांच्याबरोबर तुम्ही एकच सिंगर म्हणून होता.
हो, आज एक खरंच चॅलेंजिंग विषय होता आजचा, कारण हे तिघंच उत्तम गायक आहेत आणि त्यांच्याबरोबर मला थोडीफार साथ देता आली. ते कसं झालं माहीत नाही, <laughs> पण एक वेगळा आनंद होता. मनापासून धन्यवाद. पुन्हा असंच हे कार्यक्रम सुरू राहतील ही अपेक्षा आणि सरांना पुन्हा अभिनंदन करते. Thank you.
नमस्कार, मेरा नाम मनीष गोखले. मैं पिछले तकरीबन 2 वर्षों से सक्सेस म्यूज़िक के इन प्रोग्राम्स के साथ जुड़ा हुआ हूँ और अभी तक जितनी भी प्रतिक्रियाएं आपको सभी को मिली है उसमें जय कुमार साहब का जिक्र सभी ने किया है कि उन्होंने बहुत अच्छी तरीके से अलग अलग थीम्स पर आधारित ये प्रोग्राम्स को ऑर्गेनाइज़ किया है. लेकिन एक अहम कड़ी इसमें और मैं बताना चाहूँगा कि जो सॉन्ग सिलेक्शन होता है वो भी बहुत ही ज़रूरी होता है, बहुत ही इम्पोर्टेंट होता है. और सॉन्ग सिलेक्शन में हमारी भाभी जी अलीशा जी जय कुमार साहब को बहुत मदद करती है और किसी भी प्रोग्राम की जो सक्सेस रेशो है वो उसके सॉन्ग सिलेक्शन पर भी निर्भर होती है. सॉन्ग सिलेक्शन, परफॉर्मेंसेस, एंकरिंग, इन सभी को मिलाकर और ऑडियंस का जो रिएक्शन, इन सभी को मिलाकर कोई भी महफिल सक्सेस बनती है. और आज तक जितनी भी महफिलें सक्सेस म्यूज़िक ने पेश की है अलग अलग थीम्स पर, सभी लोगों ने उन महफिलों को पसंद किया है. और इतना ही नहीं बल्कि हमारे दर्शकों को, पुणे शहर के ऑडियंस को हमेशा सक्सेस म्यूज़िक की सभी महफिलों का इंतज़ार रहता है. तो हम कलाकार भी बहुत उत्सुक है कि हमारी अगली महफिल कब होगी, कब हमें यहाँ आकर परफॉर्म करने को मिलेगा. मुझे ऐसा लगता है कि सभी लोगों ने सक्सेस म्यूज़िक के सर्वे सर्वा जयकुमार साहब का भरपूर तरीके से अभिनंदन यहाँ पर ज़रूर करना चाहेंगे. बहुत बहुत शुक्रिया.
मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन. अरे मौत आनी है आएगी एक दिन, अरे जान जानी है जाएगी एक दिन. ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे अरे टिप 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 टिप, अरे उल्लरी उल्लरी अरे उल्लरी उल्लरी अरे उल्लरी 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 अरे उल्लरी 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 उल्लरी.